सुरळीत करण्यात येईल. हे असं आपलं लेखी आंदोलन दिलं, आंदोलन दिलंय.
लेखी घेऊ नका, लेखी घेऊ नका.
हे बा, एक मिनिट सांगतो थांबा. येथे ठिकाणी त्यांनी आज आपल्याला असं दिलेलं आहे, ग्रामस्थ के ग्रुप डॉक्टर काले वाकी मानेरे पिंपळगडे यांना यांनी पत्र दिले. आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी आपण केलेल्या रास्ता कामाच्या आंदोलनाबाबत मी आपणास आश्वासित करतो की पावसाळ्यापूर्वी सदर रस्त्याची खराब लांबी दुरुस्ती करून रस्ता वाहतुकीस सुरळीत करण्यात येईल, तरी आपले आंदोलन स्वर्गात करावे, स्थगित
नाही नाही नाही, काय दुसरा गेले.
हा रस्ता आताचा नाहीये, 6 वर्षापासून तीच अवस्था त्याची.
करावे ही विनंती आहे सगळं.
नाही नाही
आता हे आपल्याला मान्य आहे का
नाही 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 नाही, हे असं
नाही नाही.
साहेब?
साहेब, 7 दिवसाच्या
नाही ना विषय.
एक मिनिट
आतमध्ये आम्हाला कारवाई
नाही नाही, 8 दिवसात नाही चालला तर काय करायचं?
साहेब, आमची आपल्याला विनंती आहे, द्या ना एक मिनिट माहिती. आमची आम्हाला विनंती आहे का, 2 मिनिटं राहून दे,
भाऊ ऐका, 8 दिवसात नाही काम झालं तर काय करायचं ते सांगा फक्त.
माझं का
माईक देतो. आमची आपल्याला विनंती आहे का रस्ता काम दुरुस्ती चालू 8 दिवसात करणार आहे आम्ही. तुम्ही 3-4 दिवसात बोलले होते, आम्ही तुम्हाला 7 दिवस देतो, 7 दिवस द्या, 8 दिवस देता तर
8 दिवस देऊ, 8. हा, 8 दिवस देऊ.
एक एक दिवस वाढवू नका, आपला 7 दिवस ठेवा.
8 दिवसात रस्त्याचं काम आम्ही चालू करतोय असं द्या आम्हाला.
नाही नाही, 8 दिवसानंतर काय करायचं ते सांगा मला.
8 दिवसात जर
आणि मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा विषय राहिला काम किती कालावधीपर्यंत करायचं, तर त्याच्याकरता शासनाने काही टेंडर देतानाच मर्यादा केलेली असते ठराविक, का एवढ्या एवढ्या दिवसात त्या ठेकेदाराला काम करून द्यावं लागतं, तर तेवढ्या याच्यात आपण काम करून घेणार आहे.
मग वर्ष झालं टेंडर निघाले, एवढ्या दिवस झोपून होते का नियमाला?
हे विधान आपलं लोकसभेच्या आधी याचं उद्घाटन झालं या रस्त्याचं.
आपल्या सर्व मित्रांना एक माहिती आहे.
हा रस्ता काय आताच आहे का?
याच्यावर आहे ना, आम्हाला आमच्या संघटनेच्या नावाने तुम्ही द्या, कारण की
एक
आहे दिलंय, काय नाही दिलंय,
दिलेलं आहे ना.
ए अरुण भाऊ, लोकसभेच्या आधी याचं उद्घाटन झालेलं
हॅलो,
शिक्का नाही का साहेब तुमचा?
आहे आणि आता अजूनही मुदत लागते म्हणजे काय?
ऐका ना, लोकसभा आणि विधानसभा जाऊ दे, आपल्याला पाठीमागे राजकारण करायचं नाही, आपल्याला महत्वाचं.
काय नाही अहो नाही, तर तो विषय नाहीये.
हा
एवढा वर्षभर लोकांनी कमरा मोडले, याचं काय मग?
ऐकून घ्या, आपला 7 दिवसामध्ये जर आपला रस्ता तयार झाला नाही, सुरुवात केली नाही, तर आपण त्यांच्या ऑफिसला जाऊन घेराव घालणार आहे.
नाही झालं तर काय करावं ते साहेबांनी स्पष्ट करा. हा,
अहो डबल डबल काय आंदोलन करता?
हा,
मग.
आताच त्याला म्हणलं लेखी दे, असं लेखी द्या.
आंदोलन त्यांच्या ऑफिसमध्ये घेराव घालणार आहे आपण.
एक मिनिट,
हा,
शिक्का गाडीत आहे का साहेब?
2 दिवसाचा रस्ता चालू झाला तर मी राजीनामा देतो, असं लेखी द्या म्हणा तुम्ही.
मग आता तिकडं.
ते लेखी घेतोय ना, त्याचं लेखीच घेऊ राहिलो आपण.
त्याला म्हणा तुम्ही लेखी द्या, त्यांचं लेखी घ्या म्हणा, आम्ही राजीनामा देतो.
आपण लेखी घेतोय लांडे साहेब, आपले लेंडे साहेब.
हा, त्याला म्हणा तुम्ही लेखी द्या, का नाही झालं तर मी राजीनामा देईल म्हणून.
आपण यांच्याकडे नाही झालं त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी किंवा यांच्या बदल्या करण्यासाठी.
त्यांचा राजीनामा.